दिनांक 11 मार्च 1689 छत्रपती शंभूराजांना हाल हाल करून त्यांची हत्या केल्यानंतर औरंगजेबाला वाटले की आता संपूर्ण हिंदवी स्वराज्यावर आपलीच सत्ता असणार. पण असं नव्हतं. औरंगजेबाच्या लाखोंचा फौजाचा सामना करण्यासाठी संताजी आणि धनाजींसारखे वीर धुरंधर छत्रपतींच्या स्वराज्यात अजूनही जिवंत होते, ज्यांनी औरंगजेबाला कधीही त्याच्या मनसुब्यात कामयाब होऊ दिलं नाही. सेनापती संताजी घोरपडे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील एक रणधुरंधर मावळा. स्वराज्याच्या जडणघडणीत त्यांनी मोठी कामगिरी बजावली. औरंगजेबाच्या 5 लाख सैन्यात घुसून धुमाकूळ घालण्यापासून ते त्याच्या तंबूचे कळस कापून आणण्यापर्यंत अशा अनेक पराक्रमांनी संताजींचा इतिहास नावलौकिक आहे. पण यात एका महान वीराला अतिशय दुर्दैवी मृत्यूला सामोरे जावे लागले. कशाप्रकारे संताजींना अतिशय दुर्दैवी मृत्यूला सामोरे जावे लागले हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. इसवी सन 1693मध्ये संताजी आणि धनाजी ही दोघेही जिंजीच्या रक्षणार्थ दक्षिणेत उतरले. तेव्हा जुल्फिकार खान जिंजीच्या वेढ्यात होता आणि संताजी व धनाजी आल्यावर कचाट्यात सापडला होता. त्यांनी राजाराम महाराजाकडे तहाची बोलणी लावली. त्यावेळी संताजींचं मत मोगलांनी जाऊ देऊ नये, कापून काढावं असं होतं. पण राजाराम महाराजांनी किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी म्हणून मोगलांना वेढा उठवून जायला सांगितलं. या राजाराम महाराजांच्या निर्णयामुळे संताजी त्यांच्यावर नाराज होते. संताजी आणि धनाजी यांच्यामध्येही भांडणं सुरू झाली होती. संताजी हे कडक शिस्तीचे होते, तर धनाजी हे वेळप्रसंगी पाहून माणसं आपल्या बाजूला घेण्याच्या दृष्टीचे होते. अनेक कनिष्ठ सरदार हे संताजींच्या शिस्तीला कंटाळून धनाजींची बाजू घेत. यामुळे या भांडणात आणखीनच ठिणग्या पडल्या होत्या. यामध्ये संताजींनी अमृतराव निंबाळकर धनाजींच्या बाजूने असलेल्या सरदाराला हत्तीच्या पायी दिले होते. हा अमृतराव निंबाळकर राजाराम महाराजांच्या जावयाचा चुलत भाऊ होता आणि याची सख्खी बहीण नागोजी मानेची बायको होती. इसवी सन 1695मध्ये मोगली फौजांनी संताजी आणि धनाजी यांच्या फौजांचा स्वतंत्ररित्या पराभव केला होता. यानंतर संताजी आणि धनाजी या दोघांनीही राजाराम महाराजांच्या समोर एकमेकांविषयीचे चुकीचे पाढे वाचले. राजाराम महाराजांनी संताजींना सेनापती पदावरून दूर केले होते. जे सरदार पूर्वी मोगलांकडून स्वराज्यात आले होते ते संताजींना सेनापती पदावरून दूर काढल्यामुळे पुन्हा मोगलाईत गेले. या सरदारांमध्ये नागोजी माने होते. हे तेच नागोजी माने ज्यांची बायको म्हणजे संताजींनी ज्याला हत्तीचे पाय दिले होते त्या अमृतराव निंबाळकरांची सख्खी बहीण होय. आपल्या मेहुण्याला हत्तीच्या पाय दिल्यामुळे नागोजी मानेंच्या मनात संताजींविषयी प्रचंड राग होता. त्यामुळेच त्यांनी संताजी घोरपडेंना संपवण्याचे ठरवले. मार्च 1697च्या सुमारास धनाजी जाधवांची मोठी फौज संताजींच्या मागे धावू लागली. अखेर संताजी कर्नाटकातून महाराष्ट्रात आले. संताजी घोरपडे म्हसवडच्या आसपासच्या जंगलात एका गुहेमध्ये वास्तव्यास होते. दिनक्रम हा नागोजी मानेला माहीत होता. त्यामुळेच त्याने क्रूर कपटीने संताजी घोरपडे यांना संपवण्याचे ठरवले. संताजी घोरपडे नेहमीप्रमाणे पहाटे उठून आपली कसरत करून ते जवळच एका ओढ्यात आंघोळीसाठी गेले होते. आंघोळ झाल्यानंतर ते सूर्यदेवाला नमस्कार करत असतानाच नागोजी मानेंचे 2-3 सरदार त्यांच्या पाठीमागून हळूच आले आणि त्यांनी आपल्या जवळील तलवार घेऊन संताजी घोरपडे यांच्यावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. संताजी हे निशस्त्र असल्यामुळे त्यावेळी त्यांना काहीही करता आले नाही.
अशा प्रकारे एका वीर मावळ्याला अतिशय दुर्दैवी मृत्यूला सामोरे जावे लागले.